ज्ञानेश्वरा माऊली
काय किट केले ते? चला चला चला. फर्स्ट एड बॉक्स
खोकल्याचं औषध आहे, मस्क्युलर पेन, बॉडी पेन.
त्याच्यावर लिहिलं पाहिजे.
सगळ्यावर
हा हा, तापाला भारी काम आहे. हा महिना पाहिजे काम.
खासदाराची बहीण आहे मी.
अरे
एक मिनिट, एक मिनिट बघा.
पुढे पुढचं कोण येते? त्यांनी घेतला का?
या.
ठीक आहे,
या या इकडे पुढे या.
इकडे या.
इकडे हात लावा. हा, ओके. इकडे बाबा, इकडे बघा.
हे काय
अच्छा, हातात घ्या.
हातात घ्या. हात कुठे घालतो?
तुळशी कुठे तुम्ही हे करता? नाही हा.
हा, हातात घेतो आमच्या
ठीक आहे, ठीक आहे.
हात घालायला देवाला आम्ही असं घेतो.
हात लावा, हात लावा. फक्त इकडे बघा. ओके.
येतो.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुका. ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका. ज्ञानेश्वरा माऊली.
आपली संस्कृती जपतोय. प्रत्येकामध्ये म्हणजे प्रत्येक येणाऱ्या लोकांमध्ये आपण एक संत तुकाराम, एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली ह्या बघत आपण हे करतोय. तर आपण त्याच्यातनं एकच हे घ्यायचं की आपल्याला त्यांच्याप्रमाणे व्हायचं आहे. त्यांनी जे लोकांना जागृत केलं तसं आपणही लोकांना जागृत करायचं आहे, अंधश्रद्धेमधनं बाहेर काढायचं आहे. आणि आपल्या हिंदूंमध्ये जे संस्कार आहेत त्यांना निश्चितच मी म्हणेन की आपण सपोर्ट केला पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. माहोल असतो प्रसन्न. प्रत्येक ग्रुप आता इथे बघाल टेम्पो पंचायत आहे, त्यांनी दूध ठेवलेलं आहे. आता इथली काही मुलं आहेत त्यांनी वडापाव ठेवलेला आहे. सरकारकडनं इथे बाजूला मेडिकल चेकअप कॅम्प चालू आहे, जे रोहित टिळकच्या इन्स्टिट्यूटनी हे केलेलं आहे, कंडक्ट केलं आहे. या एरियात आल्यावर असं वाटतं की कोणी एकही वारकरी उपाशी जाईल असं वाटत नाही आणि खूप छान माहोल तयार होतो.
तुमचं काय नेमकं हे आहे की काय? चालू चालू.
पायल तिवारी बिटिया फाउंडेशनच्या अंडर कायमच कार्यक्रम घेत असतो वेगवेगळ्या प्रकारे सालाबादाप्रमाणे.
एक मिनिट.
नमस्कार, मी संगीता तिवारी, पायल तिवारी बिटिया फाउंडेशनचे अध्यक्ष, गुलाबो गँगचे अध्यक्ष. सालाबादाप्रमाणे आम्ही पालखीला दरवर्षी इथे काही ना काही खायला, पाणी प्यायला असं ठेवत असतो. यावर्षी आम्ही राजगिऱ्याचे लाडू ठेवले, पाणी ठेवलं आणि असं एक मेडिकल किट आपण दरवर्षी देतो, ज्याच्यामध्ये त्यांना वारीमध्ये, दिंडीमध्ये जी औषधं आवश्यक आहेत ती औषधं आपण देतो. आणि पायल तिवारी बिटिया फाउंडेशनच्या अंतर्गत आपण नेहमी ब्लड डोनेशन कॅम्प म्हणा, मेडिकल चेकअप चेकअप कॅम्प म्हणा, किंवा महिलांना कुठे त्रास होते असेल तिथे जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन महिलांना मदत करणे, एखादा घरामध्ये एका महिलेला त्रास असेल तर असे सगळे उपक्रम आम्ही या बिटिया फाउंडेशनच्या मार्फत करत असतो.
लोकांनी तिकडून जाऊ द्या.
आज काय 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 तुम्ही ठेवलेलं होतं?
आज आम्ही सकाळपासून राजगिराचे लाडू ठेवले होते आणि पाण्याच्या बाटल्या आम्ही करीबन दहा हजार पाण्याच्या बाटल्या आणलेल्या आहेत की जे दिंडीतल्या वारकऱ्यांना द्यायच्या. तर ते आता रात्री आठपर्यंत आणि सकाळी पुन्हा पाच वाजता चालू होईल. आणि हे जे मेडिकल किट्स आहेत तेही वाटणार आहोत.
नमस्कार, आता आपण नानापेठमध्ये आहे आणि ते चालू द्या. नानापेठमध्ये आहे, नानापेठमध्ये आहे तर पायल तिवारी बिटिया फाउंडेशन गुलाबी गँगचं आहे आणि यांच्यामार्फत वारकऱ्यांना दोन दिवसापासून पाणी, आज सकाळपासून आज सकाळपासून उद्या पण आहे दिवसभर, आज आणि उद्या दिवसभर पाणी आणि औषधं वाटप आहे. आता याच्यामध्ये काय काय आहे त्या किटमध्ये?
त्यामध्ये करीबन सोळा औषधं आहेत,
हां
सगळे पेन किलर, डोकेदुखी, खोक्याचं खोकला,
हां अच्छा, हो हो, हे खोकल्याचं आहे का?
हा
हां, पेन किलर आहे. हे काय आहे?
हे आपलं ते ग्लुकोन.
हा ग्लुको ग्लुकॉन डी वगैरे आहे. त्यांच्याकडे रुई वगैरे सगळ्या आणि डिस्प्रिनच्या वगैरे सगळ्या गोळ्या आहेत. आणि त्यांच्याकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ जण आहेत. पडद्यामागचे जवळजवळ पाच पंचवीस कार्यकर्ते इथे काम करत आहेत. हे बघा, द्या पाणी द्या. वारकऱ्यांची सेवा फार मोठ्या प्रमाणामध्ये चाललेली आहे यांच्याकडून. आज दिवसभर आणि उद्या दिवसभर कंटिन्यू चालू राहणार आहे. वारकऱ्यांना पाणी आणि औषधांचं वाटप, औषधांचं किट इथं दिलं जात आहे.
अरे तो कुठं चाललाय वेडा? ए!
ह्याचा एक फोटो घ्या ना.